अलीकडेच तुम्ही सोशल मीडिया आणि वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर सुद्धा ध्वनिक्षेपकांचा वापर कोणत्याही धर्माचा मूलभूत अधिकार नाही हे वाक्य ठळक अक्षरात पाहिलंच असेल. मंडळी, ध्वनिक्षेपक अर्थात लाऊडस्पीकर यावरून अनेकदा वाद होतानाही तुम्ही पाहिले असतील. मात्र आता या वादांना मुंबई उच्च न्यायालयाने पूर्णविराम दिलाय. मंदिर किंवा मस्जिदवरचे साऊंड असतील किंवा रात्री अपरात्री वाजणारे डीजेचे साऊंड असतील, यामुळे जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर आता दंड बसणार. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. आज आपण जाणून घेणार आहोत मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयासंदर्भात. मुंबई उच्च न्यायालयानं नुकतंच धार्मिक स्थळांवरून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारींवर कठोर पाऊल उचलण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांना दिलेत. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठानं काही रहिवाशांच्या याचिकेवर सुनावणी घेतली आणि त्यातूनच ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन थांबवण्यासाठी तातडीने कारवाई करण्याचे आदेशही पोलिसांना दिलेत. मर्यादेबाहेर लाऊडस्पीकर वापरण्यास दिलेला नकार राज्यघटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारांचे कोणत्याही प्रकारे उल्लंघन करत नाही असंही खंडपीठानं यावेळी स्पष्ट केलंय. ध्वनी प्रदूषण नियम दोन हजार नुसार पंचावन्न डेसिबल दिवसा किंवा पंचेचाळीस डेसिबल रात्री यापेक्षा जास्त आवाज उत्सर्जित करणाऱ्या कोणत्याही लाऊडस्पीकरला कायदेशीर मान्यता नाही असं न्यायालयानं म्हटलंय. यासोबतच कोणत्याही रहिवाशानं ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात तक्रार केल्यास पोलिसांनी तक्रारदाराची ओळख न तपासता थेट कारवाई करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेत. कोणत्याही धर्मासाठी लाऊडस्पीकरचा वापर हा अनिवार्य नाही असं म्हणत त्यासोबतच वाढते ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं उपाययोजना कराव्यात असा स्पष्ट निकाल मुंबई न्यायालयानं दिलाय. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांना दररोज पाच हजार रुपये दंडाची तरतूदही आहे. ही रक्कम तीनशे पासष्ट दिवसांसाठी अठरा लाख पंचवीस हजार रुपये होते. परंतु सर्रास नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांसाठी ही कारवाई पुरेशी नाही असंही न्यायालयाने म्हटले. इतरांच्या शांततेचा भंग करून प्रार्थना करावी असं कोणताही धर्म म्हणत नाही हे उच्च न्यायालयाने अधोरेखित केलंय. मंडळी, पण नेमकं हे प्रकरण काय होतं तर मुंबईमधील कुर्ला आणि चुनाभट्टी परिसरातील रहिवाशांनी मस्जिद आणि मदरशांमधून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यामध्ये ध्वनिक्षेपकांचा वापर कायद्याने निर्धारित केलेल्या वेळेच्या पलीकडे होत असल्याचा आरोप करण्यात आला होता. यासोबतच पोलिसांकडून या नियमांचे योग्य प्रकारे पालन होत नाही असंही सांगण्यात आलं होतं. यावर मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं की ध्वनी प्रदूषणावरील नियंत्रण हे सार्वजनिक आरोग्य आणि शांततेसाठी आवश्यक आहे, त्यामुळे धार्मिक स्वातंत्र्याचा कोणताही भंग होत नाही. न्यायालयाने राज्य सरकारला आदेश दिलेत की सर्व धार्मिक स्थळांवर डेसिबल पातळी नियंत्रित करण्यासाठी यंत्रणा बसवावी आणि ध्वनी प्रदूषण नियमांची कठोर अंमलबजावणी करावी. मंडळी, निकाल देताना न्यायालयानं काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्यात. न्यायालयानुसार ध्वनिक्षेपकांचा वापर कोणत्याही धर्माचा मूलभूत अधिकार नाही.
कोणत्याही धार्मिक स्थळामुळे इतर नागरिकांच्या शांततेचा भंग होऊ नये. पोलिसांनी ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारींवर कोणत्याही दबावाशिवाय कारवाई करावी. तसेच रहिवाशांनी तक्रार केल्यास त्यांची ओळख गुप्त ठेवावी, अन्यथा धार्मिक तेढ निर्माण होण्याचा धोका असू शकतो. त्यामुळे पोलिसांनी ध्वनी प्रदूषण करणाऱ्या धार्मिक स्थळांवर तातडीने दंडात्मक कारवाई करावी, अशी सक्त ताकीद न्यायालयाने दिली आहे. मंडळी, आपल्याला अनेकदा तक्रार करताना भीती वाटत असते की जर आपलं नाव समोर आलं तर काही अनुचित घडेल, पण यासाठीही न्यायालयानं सुरक्षा पुरवली आहे, ज्यामुळे कोणीही न घाबरता तक्रार नोंदवू शकतो. न्यायालयाने सांगितलंय की तक्रार केल्यानंतर तक्रारदाराची ओळख गुप्त ठेवावी, त्यासोबतच पोलिसांनी त्यांच्या तक्रारींवर त्वरित कारवाईही करावी असा स्पष्ट निर्देश दिलाय. धार्मिक स्थळ नियमांचं उल्लंघन करत असल्यास तक्रारदारांना त्यांच्या विरोधात थेट दंडात्मक कारवाईची मागणी करण्याचाही अधिकार देण्यात आलाय. हा निर्णय कोणत्याही एका धर्माच्या बाजूने किंवा विरोधात नसून संपूर्ण समाजाच्या हितासाठी देण्यात आला आहे. ध्वनी प्रदूषण हा सार्वजनिक आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी घातक असतो, त्यामुळे कोणत्याही धर्माच्या नावाखाली याला प्रोत्साहन देता येणार नाही, असं न्यायालयाने यावेळी स्पष्ट केलंय. न्यायालयाच्या या निर्णयामुळे धार्मिक स्थळांवरून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यास आता मदत होणार आहे आणि नागरिकांना शांततेचं जीवन जगता येणार आहे. तर मंडळी, तुमचं या निर्णयावर काय मत आहे कमेंट करून कळवायला विसरू नका. बाकी आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.